सुरुवात करते त्या एकमेव निर्मात्याच्या नावाने. आदाब. मी जमाते इस्लामी हिंद महिला विभागातर्फे आपणा सर्वांचं स्वागत करते. आजची तरुण पिढी म्हणजेच आपल्या देशाचं भविष्य आज कसं आहे? तर ही तरुण पिढी एकटेपणाने ग्रासलेली आहे, चिडचिडी, तणावग्रस्त झाली आहे, अश्लीलता, व्यभिचार, मद्य व नशेच्या जाळ्यात गुरफटलेली आहे आणि याचेच पर्यवसन पुढे नैराश्य, बलात्कार, गर्भपात, हत्या आणि आत्महत्या अशा भयानक घटनेत होत आहे. तर असे का झाले? तर पहा, परमेश्वराने मनुष्यास जेव्हा जन्मास घातले तेव्हा त्याला विविध शक्ती दिल्या. या शक्ती उपभोगायचे स्वातंत्र्यही दिले, पण त्याचबरोबर चांगले वाईट विचार करण्याची क्षमता दिली. पण माणसाने या स्वातंत्र्याचा चुकीचा अर्थ घेतला. माझे शरीर माझी मर्जी या उक्तीनुसार तो चालू लागला, स्वैर झाला. एकंदरीत त्याची नैतिक संवेदनशीलता लोप पावत चालली. तेव्हा हे लक्षात घ्यायला हवं की स्वातंत्र्य हे बेलगाम नसते, तर ते नैतिकतेच्या चौकटीतच सुरक्षित असते. नैतिक मूल्यांची ही चौकट तुटली तर माणसात स्वैराचार, व्यभिचार बळावतो. तो स्वतःबरोबरच दुसऱ्यांचे व एकूण समाजाचे नुकसान करण्यास कारणीभूत ठरतो, कारण शेवटी तो या समाजाचाच एक घटक आहे ना. आता यावर उपाय काय? तर जी नैतिक पातळी घसरलेली आहे घसरलेली आहे तिला पुन्हा उंचावणे, नैतिक मूल्यांना पुन्हा जिवंत करणे. पहा, माणसाची सतसत विवेक बुद्धी म्हणजेच त्याचं जमीर हे सर्वात मोठं न्यायालय आहे. ते माणसाला योग्य काय अयोग्य काय हे नेहमी सांगत असतं. माणूसच स्वतःवर संयम न ठेवू शकल्यामुळे अयोग्य गोष्टींकडे वळतो, नैतिक मर्यादा सोडून देतो. म्हणूनच आदरणीय प्रेषितांनी म्हटले आहे की तुम्ही तुमचा एक पाय तुमच्या नफ्सवर ठेवा तर दुसरा पाय तुमचा सरळ स्वर्गात असेल. पण झालं याच्या विपरीतच. समाजाचा नैतिक स्तर इतका खालवला आहे. आधी जी अश्लील कामे लपून छपून केली जायची ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आता माणूस उघडपणे करतोय. अश्लील नाचगाणी सहकुटुंब बसून पाहण्यात त्याला काही गैर वाटेना झाले. त्यातच सरकार अशा अश्लीलतेवर बंदी घालायचं सोडून उलट कायद्याने त्याला संरक्षण देते. समलैंगिकतेचंच पहा ना, कायद्याने संमती आहे त्याला. तर आता ही विसरलेली नैतिक मूल्ये पुन्हा आठवण करून देण्यासाठी आमची संघटना सप्टेंबर महिन्यात एक देशव्यापी अभियान राबवत आहे, ज्याचं नाव आहे नैतिकता हेच स्वातंत्र्य, Morality is freedom. यामध्ये लोकांना खरी स्वतंत्रता व फसवी स्वतंत्रता यामधील फरक समजावून सांगणे, नैतिकतेचे महत्त्व व आपल्या जबाबदाऱ्या याबद्दल मार्गदर्शन करणे, चांगल्या वाईटात फरक करण्याची क्षमता व सदाचार वाढवणे इत्यादी बाबतीत समाजात जागरूकता निर्माण केली जाणार आहे. तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असेल. खास करून शाळा व महाविद्यालयातील तरुण पिढी, सामान्यापासून समाजातील उच्च शिक्षितपर्यंत, जसे की समुपदेशक, शिक्षक, वकील, नेते, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व धार्मिक तज्ज्ञ इत्यादी. दुसऱ्या इतर धर्मात देखील जी नैतिक मूल्ये सांगितलेली आहेत त्यांचाही या चर्चेत समावेश करून घेतला जाईल. तर मी आपणास आवाहन करते की आपणही आमच्याशी जुडा, या अभिनय या अभियानास यशस्वी बनवा, जेणेकरून आपण आपल्या एका जागृत, सभ्य व सुसंस्कृत समाजाची निर्मिती करू शकू. धन्यवाद.